शेतकरी मित्रांनो, सध्या भारत अमेरिका टेरिफ वॉर चालू असल्यामुळे भारत हा अमेरिकेला कापड निर्यातमध्ये खूप मोठा वाटा आहे. तर ह्याच अनुषंगाने भारतीय जी विदेश नीती आहे आणि इथल्या कापड जे संघ आहे यांना वाचवण्यासाठी आपल्या देशाने एक निर्णय घेतला आहे की जे आयात शुल्क आहे कापसावरचं ते 0% करून टाकलेलं आहे. आतापर्यंत 11 टक्क्यावरती होतं, ते आता 0 टक्क्यावरती झालं आहे. याचा परिणाम असा होणार आहे की बाहेरील कापूस आपल्याकडे जास्त प्रमाणात येईल आणि आपल्या इकडचा भाव कोलमडेल. आणि जी शेतकऱ्यांना आशा लागून होती की बाबा यावर्षी अतिवृष्टी झालेली आहे आणि भरपूर सारी कपाशी वाहून गेलेली, तर ह्यावर्षी कापूस उत्पादन घट होणार आणि भाव चांगला भेटेल अशी एक सगळ्या शेतकऱ्यांना आशा होती. तर आपण आशा जर आशामध्ये असेल तर साफ चुकीचं आहे, कारण की ह्या वर्षीसुद्धा भाव भेटणार नाही असे संकेत मार्केटनं दिलेले आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीवरचा खर्च कमी करून <clears throat> उत्पन्न कसं वाढवता येईल याच्यावर लक्ष द्या, कारण की यावर्षी पण भाव कमी भेटेल असं अंदाज मार्केटनं दिला आहे.